नवापूरच्या भीमनगर भागात मध्यरात्री दोन दुचाकींना आग, घातपात की अपघात, कारण अस्पष्ट. नवापूर शहरातील भीमनगर भागात दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजी मध्यरात्री 2:30 ते 3 वाजण्याच्या सुमारास दोन दुचाकी वाहनांना आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. ही आग अज्ञात व्यक्तीनं लावली की इतर कोणत्या कारणामुळे लागली याबाबत अद्याप स्पष्टता नसून घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीत रॉयल एनफिल्ड बुलेट MH 39 AN 2261 व रॉयल एनफिल्ड बुलेट MH 39 AR 7736 अशी दोन दुचाकी वाहनं पूर्णतः जळून खाक झालीत. सदर दुचाकींचे मालक प्रशांत भीमराव पगारे व पूनम दामोंना बिराडे असल्याची माहिती मिळाली आहे. आगीत दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच भीमनगर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दुचाकी जळत असल्याचं लक्षात येताच परिसरातील जागरूक नागरिकांनी तात्काळ पाणी टाकून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत दोन्ही दुचाकी पूर्णतः जळून खाक झाल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच नवापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जळालेल्या दोन्ही दुचाकींचा पंचनामा करण्यात आला असून आग लागण्याचं नेमकं कारण शोधण्यासाठी पुढील तपास नवापूर पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरातील CCTV footage तपासणे तसेच प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवण्याचं काम सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. ही घटना अपघात की घातपात याबाबत भीमनगर परिसरात तसेच शहरात नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. तपासाअंतीच नेमकं कारण स्पष्ट होणार आहे.
आमच्या इथं दोन गाड्या लागल्या होत्या, तर ते रात्री येतं 2-2:30च्या दरम्यानमध्ये जाळवण्यात आलेले आहेत. ते कोणी आता जाळवले आहेत ते काय माहिती नाही, पण पेट्रोल टाकून जाळवण्यात आलेले आहेत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.